नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सध्या चालू आहे आपल्या सर्वांचा आवडीचा सण दिवाळी. दिवाळी किंवा दीपावली हा प्रकाशाचा सण. दीप म्हणजे दिवा आणि आवली म्हणजे रांग, म्हणजेच दिव्यांची रांग. हा सण अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगुलपणाचा विजय दर्शवतो. तर दिवाळीचे 5 दिवस खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये धनतेरस ही आपण काल खूप उत्साहात आनंदात साजरी केली आणि उद्या आहे नरक चतुर्थी. तर नरक चतुर्थीला ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या केल्याच पाहिजेत. कोणत्या आहेत त्या सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. नरक चतुर्दशी हा दिवाळीच्या 5 दिवसीय उत्सवातील दुसरा दिवस आहे, जो धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजन अमावस्या यांच्यामध्ये येतो. लक्ष्मीपूजनाच्या मुख्य उत्सवाची तयारी आणि शुद्धीकरणाचा दिवस म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. हा दिवस केवळ एका नावाने ओळखला जात नाही, तर त्याच्या नावांमध्ये त्याचे अनेक विविध असे पैलू दडलेले आहेत. नरक चतुर्दशी हे या दिवसाचे मुख्य नाव आहे. भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि या घटनेवरून हे नाव आले. हे नाव वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे. छोटी दिवाळी हे एक लोकप्रिय नाव आहे, जे मुख्य दिवाळीच्या आधीचा उत्सव असल्याचे दर्शवते. या दिवशी संध्याकाळी दिवे लावले जातात, ज्यामुळे दिवाळीच्या रात्रीच्या आधीच्या भव्य रोषणाईची एक लहान आवृत्ती तयार होते. रूप चौदस हे नाव सौंदर्य, आत्मकाळजीवर लक्ष केंद्रित करते. या दिवशी पहाटे उटणे लावून अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे, त्यामुळे सौंदर्य वाढते असे मानले जाते. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्याने सौंदर्य प्राप्त होते अशी ही श्रद्धा आहे. काली चौदस हे नाव विशेषतः पूर्व आणि पश्चिम भारतात देवी कालीच्या पूजेशी संबंधित आहे. हे नाव नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, आंतरिक राक्षसांचा नाशांवर जोर देते. या विविध नावांवरून हे स्पष्ट होते की नरक चतुर्दशी हा एकसंघ सण नाही, तर ते अनेकविध संकल्पनांचे एकत्रीकरण आहे. एकाच दिवशी सौंदर्याचा उत्सव, देवीच्या उग्र रूपाची पूजा केली जाते, जीवनाचा विजय आणि मृत्यूच्या आदरपूर्वक स्वीकार ह्या दोन्हीही गोष्टी एकाच वेळी साजऱ्या केल्या जातात. हा दिवस एक असे सात्विक केंद्र बनतो, जिथे अस्तित्वाच्या द्वंद्वांना स्वीकारून त्यांना एकत्रित केले जाते. सौंदर्याची उपासना, मृत्यूच्या देवतेचा सन्मान ह्या दोन्ही गोष्टी एकाच उत्सवात समाविष्ट करणे हे दर्शवते. जीवन आणि मृत्यू, सृजन आणि विनाश वास्तविकतेचे अविभाज्य पैलू आहेत. लक्ष्मीपूजनाच्या समृद्धीच्या प्रकाशाच्या मुख्य उत्सवापूर्वी हा दिवस सर्व द्वंद्वांना स्वीकारण्याची, संतुलन करण्याची एक विशेषतः संधी देतो. हिंदू आणि चांद सौर दिनदर्शिकेनुसार नरक चतुर्थी अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला अमावस्येच्या आदल्या दिवशी साजरी केली जाते. अमांत दिनदर्शिका पाळणाऱ्या काही प्रदेशांमध्ये हा सण कार्तिक महिन्यात येतो. इंग्रजी कॅलेंडरनुसार या वर्षीची तारीख आहे 2025मध्ये 19 आणि 20 ऑक्टोबर या दिवशी हा साजरा करणार आहोत, म्हणजे उद्या. हा सण 2 दिवसांमध्ये पसरलेला असल्याने, कारण म्हणजे तिथीची सुरुवात एकाच दिवशी दुपारी होते, दुसऱ्या दिवशी दुपारी संपते. अशा परिस्थितीत काही तिथी सुरू झाल्यावर साजरे केले जातात, तर काही सूर्योदयाच्या वेळेनुसार म्हणजे उदय तिथी साजरे होतात. उदाहरणार्थ आपण चतुर्दशीला यमदीपदान करतो, संध्याकाळी अभ्यंग स्नान आपण दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी केले जाते, कारण शास्त्रानुसार हे सूर्योदयापूर्वी करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी भगवान श्रीकृष्णांची विष्णूची पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातीलच एक कथा अशी आहे नरक चतुर्दशीची. त्यामध्ये नरकासूर, ज्याला भौमासूर असेही म्हणतात, या नावाच्या राक्षसाभोवती आहे. दैवी परंतु शापित जन्म. त्याचा जन्म भूदेवी आणि भगवान विष्णूच्या वराह अवतारापासून झाला होता. एका कथेनुसार त्याचा जन्म वराह अवताराच्या घामाच्या थेंबातून झाला. त्यामुळे त्याच्याशी संबंध दैवी आणि पृथ्वी या दोन्हीशी जोडला जातो. शक्तीचे वरदान. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून प्रचंड शक्ती, जय विजय वरदान मिळवले. त्याच्या वरदानात एक अट होती, त्याचा मृत्यू केवळ त्याच्या आईच्या म्हणजेच भूदेवीच्या हातून होऊ शकत होता. ही कथा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि या शक्तीच्या गर्वाने त्याने तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला होता. त्याने देवराज इंद्राचा पराभव, देवमाता आदितीची कुंडले आणि वरुणाचे छत्र हिसकावून घेतले आणि त्याच्या सर्वात घृणास्पद गुन्हा म्हणजे 16,100 राजकन्याचे त्याने अपहरण करून आणले होते. त्रास असह्य झाल्यामुळे मदतीसाठी देवराज इंद्राने स्वतःच्या नेतृत्वाखाली सर्व देव द्वारकेत भगवान श्रीकृष्णाकडे गेले आणि त्यांनी नरकासुराच्या त्रासापासून मुक्त करण्याची विनंती केली. सत्यभामेची यामध्ये निर्णायक भूमिका आहे. या युद्धामध्ये श्रीकृष्ण एकटे गेले नाही, तर त्यांची पत्नी सत्यभामा त्यांच्यासोबत गेली. तिची उपस्थिती अत्यंत महत्त्वाची होती, कारण भूदेवीचा ती अवतार होती. म्हणजेच नरकासुराची आई, ज्या आदितीची कुंडले नरकासुराने चोरली होती, तिने थेट सत्यभामेकडे जाऊन विनवणी केली होती, ज्यामुळे सत्यभामा युद्धात उतरली होती. आणि युद्ध आणि अंत. युद्धात एका क्षणी श्रीकृष्णाने जखमी बेशुद्ध होण्याचे नाटक केले. हे पाहून संतप्त झालेल्या सत्यभामेने शस्त्र उचलले आणि नरकासुरावर प्राणघातक हल्ला केला, ज्यामुळे त्याच्या मृत्यूच्या वरदानाची अट पूर्ण झाली. त्यानंतर श्रीकृष्णाने आपले सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला. नरकासुराचे मरताना नरकासुराने श्रीकृष्णाकडे एक वर मागितला. आजच्या तिथीला जो कोणी मंगलस्नान करेल त्याला नरकाची पीडा होणार नाही असा वरदान मागितला. श्रीकृष्णाने त्याला तसा वर दिला, तथास्तु म्हटले. तेव्हापासून या दिवशी अभ्यंग स्नानाची परंपरा चालू झाली आणि नरकासुराच्या कैदेतून 16,100 राजकन्याची सुटका केल्यानंतर त्यांचा समाजात सन्मानपूर्वक स्वीकार व्हावा यासाठी श्रीकृष्णाने सर्वांशी विवाह केला. त्यांना सामाजिक प्रतिष्ठा देखील मिळवून दिली. नरकासुराच्या या वधाची ही कथा केवळ श्रीकृष्णाच्या पराक्रमाची नाही, तर स्त्री शक्ती, वैष्णविक ज्ञानाची गाथा आहे. सत्यभामा केवळ एक पत्नी नसून सोबत तिची दैवी ओळख विजयाची किल्ली आहे. त्यामुळे ही कथा एक पुरुष नायकाच्या पराक्रमापुरती मर्यादित न राहता जिथे मातृशक्तीचा अपमान झाल्यावर ती धर्म पुनर्स्थापित करण्यासाठी उभी राहते अशा व्यापक अर्थाची बनते. ही स्त्री शक्तीची संकल्पना याच दिवशी साजऱ्या होणाऱ्या कालीमातेची पूजा परंपराशी जोडली जाते, जिथे दैवीचे उग्र रूप वाईटाचा नाश करते. श्रीकृष्ण, सत्यभामा आणि काली या दोन्ही कथा श्रीकृष्ण स्त्री शक्तीला अधर्माचा नाश करणारी अंतिम शक्ती म्हणून स्थापित करतात. या दिवसाला अधिक महत्त्व म्हणजे नरकासुराचा वध केल्यानंतर श्रीकृष्णाने युद्धातील रक्त आणि मळ धुण्यासाठी केलेल्या स्नानावरून ही अभ्यंग स्नानाची प्रथा सुरू झाली. तसेच नरकासुराने स्वतः मागितलेल्या वरदानामुळे स्नानाला नरकापासून मुक्ती देणारे मानले जाते आणि ही असे मानले जाते की या दिवशी अभ्यंग स्नान केल्याने व्यक्तीची ह्या वर्षातील सर्व पापे धुवून निघतात, नरकाची पीडा भोगावी लागत नाही आणि हे आत्म्याच्या शुद्धीकरणाचे प्रतीक आहे. हे स्नान सूर्योदयापूर्वी केले पाहिजे. यासाठी एक शुभ मुहूर्त असतो आणि तो उद्याचा आहे, 5:13 ते सकाळी 6:25. या प्रक्रियेमध्ये प्रथम सर्व शरीराला तिळाच्या तेलाने मालिश केले जाते. त्यानंतर उटणे लावण्याची व्यवस्थित अशी प्रथा आहे आणि ह्या उटण्यामध्ये आपण हळद, बेसन, चंदन, औषधी वनस्पती, दही इत्यादी घालू शकतो आणि याचे आयुर्वेदिक फायदेही आहे. यामुळे त्वचेचा पोत सुधारतो, रक्ताभिसरण वाढते आणि पावसाळ्यानंतर येणाऱ्या हिवाळ्यासाठी शरीराला आपण तयार करतो. अभ्यंग स्नानाचा विधी हा एक मोठा हिंसक पौराणिक घटनेशी संबंधित असा शांत, वैयक्तिक आणि आरोग्यदायी विधीत कसे होते याचे उत्तम उदाहरण आहे. श्रीकृष्णाच्या अंगावरील राक्षसाचे रक्त हे व्यक्तीच्या आंतरिक पापाचे प्रतीक बनते आणि हे धुण्यासाठी स्नान हे आत्मशुद्धीकरणाचे साधन ठरते. या विधीमुळे प्रत्येक व्यक्ती त्या पौराणिक विजयात सहभागी होतो. केवळ श्रीकृष्णाच्या विजयाचे स्मरण न करता त्यांच्या शुद्धीकरणाची शक्ती स्वतःवर लागू पडते. त्यामुळे हा सण केवळ ऐतिहासिक घटना न राहता आत्मनूतनीकरणाचा एक जिवंत अनुभव बनतो. या दिवशी आपल्याला स्वतः अभ्यंग स्नान तर करायचंच आहे. जो वेळ मी सांगितला त्या वेळेमध्ये त्याचसोबत आपल्याला भगवान श्रीकृष्ण यांना पुरुषसूक्त, श्रीसूक्त याचा जलाभिषेक करायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांना देखील आपल्याला उद्या जलाभिषेक करायचा आहे आणि तो देखील सूर्योदयापूर्वी करायचा आहे. त्यानंतर इथे एक महत्त्वाचा विधी येतो, तो म्हणजे कारीट नावाचे एक लहान कडू फळ आपल्याला आजच आणून ठेवायचे आहे आणि हे फळ उद्या आपण अभ्यंग स्नानानंतर कारीट जमिनीवर सहसा तुळशीजवळ ठेवून डाव्या पायाच्या अंगठ्याने फोडले जाते. ही कृती म्हणजे नरकासुराचे वधाचे एक नाट्यमय पुनर्सृजन आहे. म्हणजे याचे महत्त्व असे आहे की हे वाईट कटुता आणि नकारात्मकता प्रवृत्तीनाशाचे प्रतीक आहे. कधीकधी या फळाचा कडवटपणा जिभेला लावला तर तो जीवनातील कटुता स्वीकारून गोडव्याचे स्वागत करण्याचे देखील प्रतीक मानले गेलेले आहेत. त्यामुळे उद्या आपल्याला हे फळ आजच आणून ठेवायचं आहे रात्री आणि उद्या ते फळ तुळशीजवळ डाव्या अंगठ्याने फोडायचं आहे. जे कारीट म्हटलं जातं, तुम्हाला वरती स्क्रीनवर त्याचा फोटो येत असेल तर ते तुम्हाला कुठेही आता सध्या मार्केटमध्ये दिवाळीच्या सर्व वस्तू आलेल्या आहेत ना, तर ह्या फळाचा देखील विशेषतः समावेश असतो आणि आलेले आहे प्रत्येक ठिकाणी हे फळ. त्यामुळे हे आपण आज आणून ठेवायचे आहे आणि उद्या सकाळी अभ्यंग स्नान झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर, तुळशीची पूजा झाल्यानंतर पहाटे सूर्य उदय होण्याच्या पूर्वी आपल्याला तुळशीजवळ डाव्या अंगठ्याने हे कारीट नावाचे फळ फोडायचे आहे. तर असा हा नरक चतुर्थीचा दिवस अतिशय पौराणिक आहे, आध्यात्मिक आहे. त्यामुळे प्रत्येकाने अगदी मनोभावे भक्तिभावाने साजरा करावा यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आणि दुपारनंतरच्या काही सेवा असतील तर त्याचा उद्या व्हिडिओ येणारच आहे. उद्या पहाटे काय काय करायचं आहे यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. आणि आपल्याला आपल्या महाराजांना अभिषेक, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक तर आपण करणारच आहोत, त्यासोबत कृष्ण भगवान यांना अभिषेक तो आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा आपण जे व्यंकटेश स्तोत्र घेतो किंवा आणखीन श्रीकृष्णाची तुम्हाला नावं घ्यायला जमत असतील तर तो देखील करायचा. श्रीयंत्रावर देखील आपल्याला श्रीसुक्त पुरुषसुक्तचा अभिषेक करायचा आहे. आईसाहेबांची सेवा देखील आपल्याला करायची आहे. तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत आहेत आणि असे छान छान व्हिडिओ तयार करण्यासाठी एक सबस्क्राईब लाईक करण्यासाठी नक्कीच तुम्ही मला प्रोत्साहन द्या. एक लाईक करा आणि आवडला असेल तर एक कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांना हवा आहे त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर देखील करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये परत भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.